एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. नाशिक ग्रामीण पोलिसांनी अलीकडेच दोन मोठ्या गुन्ह्यांमध्ये धाडसी कारवाई करून सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले आहे. एकीकडे सायखेडा तालुक्यातील दरोडा तर दुसरीकडे येवला तालुक्यातील गांजा तस्करी प्रकरण. आपल्या रिपोर्टमध्ये पाहूया संपूर्ण माहिती. दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री सायखेडा पोलीस हद्दीतील म्हाळसाकोरे शिवारात घरफोडी झाली. चोरट्यांनी घरातील कुटुंबियांना कोयत्याचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. या दरोड्यात सुमारे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरले गेले. पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखा व सायखेडा पथकांच्या प्रयत्नांनी तीन प्रमुख आरोपी विशाल बनसोडे, दिलीप चव्हाण, राहुल चव्हाण यांना ताब्यात घेतलं आहे. याचबरोबर येवला तालुक्यात अंमली पदार्थ विरोधी कारवाईत पोलिसांनी वीस किलो गांजा जप्त केला आहे. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी सुनील रघुनाथ कचरे हा फरार आहे. जप्त केलेल्या गांजाची बाजारातली किंमत सुमारे चार लाख रुपये एवढी आहे. येवला पोलीस नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस अंमलदार हेमंत गरुड, सचिन धारणकर, दीपक गुंजाळ, हेमंत गिलबिले, प्रीतम लोखंडे, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, दत्ता माळी, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने वरील गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या या धाडसी कारवाईत सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलेले असून या दोन्ही प्रकरणांमध्ये अनेक गुन्हे उघडकीस आलेले आहेत. पोलीस नागरिकांना कोणत्याही शंका किंवा गुन्हेगारी माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना कळविण्याचे आवाहन करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, नाशिक.